नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण मराठी मीडियमची जी दहावीची मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आता आपण गणित भाग एक चे तिसरे प्रकरण या ठिकाणी सुरू करणार आहे. याआधी आपले गणित भाग एक चे दोन प्रकरण शिकवून झालेले आहेत, त्याच पद्धतीने गणित भागचे दोन प्रकरणही शिकवून झालेले आहेत आणि ते जर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग आज आपण बघतोय सराव संच तीन पॉईंट एक. पण त्याआधी त्या सराव संचासाठी लागणारे म्हणजेच अंकगणिती श्रेणीशी महत्वाचे जे पॉइंट आहेत ते पॉइंट आपण पहिल्यांदा शिकणार आहे. ठीक आहे, आता महत्वाचे पॉइंट्स म्हणजे कुठले बघा, तर पहिला पॉइंट आहे आपला क्रमिका. ठीक आहे, तर क्रमिका म्हणजे काय, तर जर नैसर्गिक संख्यांचा जर समूह घेतला आपण तर नैसर्गिक संख्या कशा असतात बघा आपल्या, तर एक, दोन, तीन, चार, पाच आणि डॉट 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 पुढे असतात, बरोबर आहे. म्हणजे हा जो समूह आहे संख्यांचा, त्याच पद्धतीने अशाच संख्या जर आपण समसंख्यांचा समूह घेतला तर या ठिकाणी बघा दोन, चार, सहा, आठ, दहा आणि डॉट डॉट डॉट, म्हणजे असं अजून असंख्य संख्या असू शकतात. ठीक आहे, आता निरीक्षण केलं तर यामध्ये बघा या दोन संख्यांमध्ये कितीचा फरक आहे, तर एकचा, म्हणजे एक अधिक एक दोन, दोन अधिक एक तीन, तीन अधिक एक चार, म्हणजे प्रत्येक संख्यामध्ये एक एक ऍड करत जाऊ तसं म्हणजे बेरीज करत जाऊ तसं तसं पुढची संख्या आपल्याला काय होते मिळत जाते, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं समसंख्यांचं बघितलं तर पहिली समसंख्या ही दोन आहे, बरोबर आहे. त्यामध्ये आपण काय घेतले, अधिक दोन केले तर किती आले आपले, चार आले, बरोबर आहे. अधिक दोन केले सहा आले, अधिक दोन केले आठ आले, बरोबर आहे. म्हणजे हा जो अशा पद्धतीचा संख्यांचा जो समूह असतो त्या संख्यांनाच आपण असं काय म्हणणार आहे तर क्रमिका असं म्हणणार आहे, बरोबर आहे. म्हणजे एकानंतर एक, एकानंतर एक अशा संख्या दिलेल्या असतात, त्या संख्यांच्या समूहाला आपण काय म्हणणार आहे, क्रमिका म्हणणार आहे, बरोबर आहे. म्हणजे क्रमानं लावलेल्या संख्या. आता दुसरा आहे क्रमिकेतील पद. पद म्हणजे काय, तर पहिल्या जी संख्या असती त्याला काय म्हणायचं, दुसरी संख्या असती त्याला काय म्हणायचं, तिसरी असती त्याला काय म्हणायचं. तर आता ही पदं जी लिहितो आपण ती लिहिताना काय करतो बघा आपण, जे पहिलं पद असतं, आता समजा ए हे काय झालं तुमचं पहिलं पद असतं आणि त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर ए बरोबर किती असणार आहे, दोन असणार आहे. किंवा जर आपण आता इंग्लिशमध्ये म्हणताना काय म्हणतो तर टर्म्स म्हणतो, त्याला काय म्हणतो टर्म, बरोबर आहे. म्हणजे टर्म्स मधला पहिला काय येतो आपला टी येतो, म्हणून आपण इथं घेताना काय करणार आहे आपण टी वन, टी वन म्हणजे पहिलं पद काय असणार आहे इथं दोन, टी टू म्हणजे दुसरं पद काय असणार आहे आपलं चार, टी थ्री म्हणजेच काय असणार आहे आपलं तर सहा, टी फोर म्हणजेच किती असणार आहे आपलं तर आठ असणार आहे, बरोबर आहे. हे झाली आपली पद, क्रमिकेची पद झाली, बरोबर आहे. म्हणजे जसजसं पुढे पुढची पुढची पदं येत जातील तसं तसं काय होणार आहे तिथं तुमच्या संख्याही वाढत जाणार आहेत. ठीक आहे, हे होती आपली पद. आता ह्याला आपण ए पण म्हणतो आणि काय म्हणतो टी वन पण म्हणू शकतो. म्हणजे जे पहिलं पद असतं त्याला तुम्ही काय म्हणू शकता, टी वन पण म्हणू शकता आणि ए पण म्हणू शकता. ओके, आता पुढचं आहे आपलं मेन पॉइंट, म्हणजे जो आपला धडा आहे तो काय आहे आपला अंकगणिती श्रेढी. आता अंकगणिती श्रेढी ही कधी ठरते, ठीक आहे, क्रमिका तर दिलेली असणार आहे आपल्याला, पण अंकगणिती श्रेढी कशावरून ठरवायची, तर आपल्याला काय करायचंय बघा, जे पुढचं पद असतं त्यातून मागचं पद हे काय करायचंय आपल्याला वजा करायचंय. म्हणजेच काय करणार आहे, यातून हे पद वजा केले म्हणजेच काय त्याला म्हणतो आपण डी. डी म्हणजे डिफरन्स, इंग्लिशमध्ये त्याला डिफरन्स म्हणतात आणि मराठीत त्याला आपण काय म्हणतो तर फरक म्हणतो. म्हणजे त्या दोन पदांच्यातला जो फरक असतो त्याला आपण अक्षराने दर्शवतो आणि ते अक्षर म्हणजेच काय आहे आपलं डी हे अक्षर आहे. म्हणजेच काय झालं आपलं तर टी टू वजा टी वन म्हणलं तर या ठिकाणी बघा टी टू वजा टी वन केलं तर आपल्याला मिळणार काय आहे तर फरक मिळणार आहे. आता फरक काय आहे आपला तर टी टू वजा टी वन म्हणजेच काय झाले तर चार वजा दोन म्हणजेच किती आले दोन आले. ठीक आहे, त्याच पद्धतीनं तिसऱ्यातून दुसरंही वजा करून बघायचं, म्हणजेच डी बरोबर टी थ्री वजा टी टू केलं तर आपल्याला बघा सहा वजा चार म्हणजेच काय आलं परत एकदा दोन. आता या ठिकाणी बघा दोघांच्यातला जो फरक आहे प्रत्येक वेळेला जर स्थिर संख्या येत असेल तर म्हणजे क्रमिकेमध्ये दिलेली जी क्रमिका आहे आणि जी पदं आहेत त्या पुढच्या पदातून मागचं पद ज्यावेळेला आपण वजा करतो त्यावेळेला येणारी संख्या ही जर स्थिर संख्या येत असेल तर ती श्रेणी जी आहे त्याला आपण काय म्हणणार आहे तर अंकगणिती श्रेणी असं आपण म्हणणार आहे. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीने आता नैसर्गिक संख्यांचं घेतलं तर या ठिकाणी बघा पहिलं पद काय असतं आपलं तर टी वन असणार आहे एक, टी टू घेतलं तर दोन, टी थ्री घेतलं तर तीन, टी फोर घेतलं तर किती असणार आहे या ठिकाणी चार असणार आहे, बरोबर आहे. त्यामुळे काय झालं जर फरक काढला आपण तर डी बरोबर काय असणार आहे टी टू वजा टी वन म्हणजेच किती आलं बघा दोन वजा एक म्हणजे एक आलं. परत एकदा डी काढला टी थ्री वजा टी टू केलं म्हणजे बघा इथं तीन आहे इथं दोन आहे, म्हणजे पाठीमागची लगेच संख्या घ्यायची आहे, म्हणजे तीन वजा काय केले इथं दोन केले तर तीनातनं दोन गेले किती राहिले एक राहिलेले आहेत. ठीक आहे, हा होता आपला क्रमिका, क्रमिकेतील पदे आणि अंकगणिती श्रेणी म्हणजे काय. आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी संपवतोय. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच तीन पॉईंट एक पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. ठीक आहे, आणि मागचे जे आपले व्हिडिओ दिलेले आहेत ते पाहत राहा. त्याच पद्धतीनं तुम्हाला जर माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल किंवा मला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण टेलिग्रामची लिंक दिलेली आहे त्याच्यावरती क्लिक करा, तो आपला ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही मला त्या ठिकाणी विचारू शकता. धन्यवाद.